नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जी काव्याने कॉफी आणलेली असते तर मात्र ती पार्थला खूप आवडते. पार्थ म्हणतो की तुम्ही मला इतकी माझी आवडती छान अशी कॉफी बनवून दिली, त्यामुळे तुम्हाला रिटर्न गिफ्ट मात्र काहीतरी द्यायला हवे. काव्य विचारते की काय देणार आहात, तेव्हा पार्थ म्हणतो की तुमच्या नावाचं जे काही आता टॅटू आहे तर तो माझ्या हातावर काढतो. तेव्हा काव्य ही चिडते आणि please the stop nonsense, tattoo ही आयुष्यभराची खून बसते. आणि मग आणि मग मात्र असं म्हटल्यानंतर आता पार्थ हा काव्याकडे पाहतच असतो, कारण जीवाने या अगोदर सुद्धा काव्याच्या नावाचा टॅटू त्याच्या हातावर अगदी काढलेला असतो आणि आता मात्र काव्याला ते सर्व आठवते म्हणून ती पार्थला सुद्धा काव्य टॅटू काढण्यापासून अगदी थांबवते. परंतु आता पार्थ तिची मत मुद्दाम गंमत करत असतो. त्यानंतर आता इकडे आनंद निवासचा लिलाव होत असतो आणि नंदिनीला फारच रडायला येत असते. तिला हे सर्व क्षण बघून खूप वाईट वाटतं. आता मात्र जे काही लिलावासाठी आलेले असतात तर ते लोक मात्र आता बोली बोलतात. प्रत्येकजण एक करोड, पाच करोड, दहा करोड असे म्हणत असतात आणि तेवढ्यात ते ते जीवा आता थांबा असे म्हणून आता जे काही ते छोटं चित्र आहे तर ते घेऊन येतो आणि थांबा असे म्हणतो. आता मात्र जीवा अगदी इतके पैसे देऊन आता आ ह्या नंदिनीच्या आनंदासाठी हा जो काही आनंद निवास आहे तर त्याने तो खरेदी केलेला असतो. आता जीवाला बघून नंदिनीला खूप असा आनंद होतो, परंतु आता सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो की जीवा आता इतका मोठा आनंद निवास खरेदी करू शकतो. तर आता आपल्या नंदिनीसाठी जीवाने मात्र आनंद निवास खरेदी केलेला असतो. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.